जे आहे पंधरा हप्ता सप्टेंबर महिन्याचा तो पडलेला आहे तुमच्या खात्यामध्ये, काही महिलांच्या खात्यामध्ये पडला नसेल. बघा, हा जो हप्ता आहे सप्टेंबरचा, ज्यांनी के वाय सी केली त्यांच्यासुद्धा खात्यात पडलेला आहे आणि ज्यांनी नाही केली त्यांच्यासुद्धा खात्यात पडलेला आहे. पण बघा, याच्यानंतरचा हप्ता असा पडणार नाही, ज्यांनी के वाय सी केली फक्त त्यांच्याच खात्यामध्ये पंधराशे रुपये याच्यानंतर काय होणार आहे त्या ठिकाणी टाकल्या जाणार आहे. तर बघा, आता प्रॉब्लेम आहे, आता के वाय सीचा प्रॉब्लेम येते. मात्र काय आलं माहिती आहे का, शासनाने ही जी नव्याने शासनाने या योजनेतील महिलांसाठी के वाय सी करणे अनिवार्य केले आहे, बरोबर. आपण थोडी माहिती वाचूया. बघा, यासाठी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर असा दोन महिन्याचा कालावधी दिला आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला एक ऑक्टोबरपासून तर तीस ऑक तीस नोव्हेंबरपर्यंत तुम्ही या ठिकाणी ई के वाय सी करू शकता. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांची आपले सरकार केंद्र, महाई सेवा केंद्र आणि ऑनलाईन सर्व्हिस देणाऱ्या केंद्रावर गर्दी होत आहे, बरोबर आहे. सगळेच महिला त्या ठिकाणी काय रे ई के वाय सी करणाऱ्या जाते. तसेच काही महिला घरातील सुशिक्षित मुलामुलींच्या माध्यमातून मोबाईलद्वारे ई के वाय सी करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु के वाय सीसाठी शासनाकडून उपलब्ध असलेले पोर्टल सर्व्हर सातत्याने बंद पडत चालले असल्याने किंवा चालत नसल्याने या महिलांना कुचंबना होत आहे, म्हणजे कुचंबना होत आहे, त्या ठिकाणी त्रास होत आहे. तासन तास थांबून देखील ई के वाय सी प्रक्रिया काय होते त्या ठिकाणी पूर्ण होत नाही. यासाठी बघा, महिलेचे तिच्या पतीचे किंवा वडिलाचे आधार कार्ड, त्यांना लिंक असलेले मोबाईल ओ टी पी यासाठी आवश्यक आहेत. मात्र पोर्टलवर के वाय सी करण्यासाठी महिलांच्या आधार कार्डचा नंबर टाकला व ओ टी पी मागितला तर काय होतं रे, एरर येतं आणि तिथं लिहिलेलं असतं we are experiencing high traffic, please try again. म्हणजे काय रे, या ठिकाणी पुन्हा प्रयत्न करायचा त्या ठिकाणी सांगते, म्हणजेच काय रे, सर्व्हरवर त्या ठिकाणी जास्त लोड येते. हां, तर कधी काय होतं माहिती आहे का, ओ टी पी टाकण्यासाठी जो पर्याय उपलब्ध झाला पाहिजे तो त्या ठिकाणी येतच नाही. महिला व बालविकास विभागाने याबाबत लक्ष घालून महिलांची कुचंबना दूर करण्यासाठी करावी अशी मागणी बहुसंख्य महिलांकडून केली जात होती, बरोबर. काही जा जाणकारांच्या मतानुसार ही के वाय सी ऑनलाईन पद्धतीने करण्यासाठी जे सर्व्हर उपलब्ध करून दिला आहे ते सर्व्हर तांत्रिक ताकदीच्या पेक्षा अधिक कामाच्या लोड, म्हणजे थोडक्यात जे जी वेबसाईट बनवलेली आहे तिच्यावर जास्त लोड आला ते चालत नाही असं यांचं म्हणणं आहे. तर ह्या ठिकाणी ट्रॅफिक जाम दाखवते, हे सगळं काही दिलेलं आहे, हे सगळ्यांना माहितीच आहे. आता याची महत्त्वाची काही गोष्टी आहे का इथं काही नाही, बट मी तुम्हाला सांगतो मी आता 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 ज्या महिलांची के वाय सी झालीच नाही आता त्यांनी काय करायचं बघा, आपले सेवा केंद्र, बरोबर, ह्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. काय आपले सेवा केंद्र या ठिकाणी तुम्ही गेले, बरोबर, या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्ही सोबत नेताना तुमचं आधार कार्ड, काय आधार कार्ड, तुमचं आधार कार्ड न्यायचं आहे. त्यानंतर तुमचा पासपोर्ट साईज फोटो लागला तर पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर बँक पासबुक ज्या खात्यात तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे येत असते, त्याचबरोबर पती किंवा वडील यांचं काय रे आधार कार्ड, आधार कार्ड, बरोबर, त्याचबरोबर आणि मोबाईलसोबत न्यायचा आहे विशेषतः.
पतीचा पण मोबाईल, पतीचा किंवा वडिलाचा त्यांचा पण मोबाईल सोबत लागेल आणि तुमच्याजवळ जो मोबाईल आहे तो पण मोबाईल सोबत लागेल. हां, आणि आता ज्यांना वडील पण नाही आणि ज्यांना पती पण नाही यांनी पण काय करायचं आहे, आधार कार्ड स्वतःचं, मोबाईल, बँकचं, पासपोर्ट वगैरे सगळे घेऊन महा ई सेवा केंद्रावर जायचं आपल्या सरकारवरती. तिथे गेले त्या ठिकाणी तुम्हाला याच्या अगोदर तुम्ही के वाय सी केली असेल बघा, त्या ठिकाणी तुमचे हाताचे अंगठे घेतले असेल, फिंगरप्रिंट्स घेतले असेल, डोळ्याचे हे घेतले असेल, फोटो घेतला असेल लाईव्हमध्ये, तर ही त्या ठिकाणी अगोदर जशी के वाय सी केली ती तशा प्रकारची तुम्हाला त्या ठिकाणी के वाय सी करायची आहे. तेव्हाच तुमची जी आहे ती के वाय सी सक्सेसफुल मानल्या जाईल. जर का बाकी होत नसेल, बाकी ज्यांची झाली त्यांना करायची गरज नाही, ज्यांची होत नाही त्यांच्यासाठी सांगतोय. तर हे सगळं जाऊन त्या ठिकाणी तुम्ही जशी अगोदर केली ती आपण के वाय सी त्या पद्धतीने तुम्हाला करायची आहे. झाला तुमचा प्रॉब्लेम सॉल्व दोघाचा पण, सगळ्यांचा, ज्यांना वडील नाही आणि ज्यांना पती नाही त्यांना बी तसंच करायचं आहे, आणि ज्यांची पोर्टलवरती होत होऊच नाही लागली त्यांना पण, म्हणजे तुमचा समजा आधार कार्ड नंबर टाकला तर इनव्हॅलिड आधार कार्ड नंबर दाखवायचा आहे किंवा तुमचं ह्या लिस्टमध्ये नाव नाही असं काहीतरी एक्स वाय झेड दाखवतं, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ कसा वाटला चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती प्रोसेस कंप्लीट करून आल्यानंतर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की आम्ही ती प्रोसेस कंप्लीट केलेली आहे. आणि आणि ती प्रोसेस कंप्लीट करायची झाली की ती शुअर के वाय सी होऊन जाते. ही पण आहे, पण याच्यात तुम्हाला आता प्रॉब्लेम येत असल्यामुळं आपल्याला तो मार्ग त्या ठिकाणी यूज करावा लागेल. बघा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला काय करा, लाईक करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.